विरोधी पक्षनेते.
सभापती महोदय, बेसिक प्रश्न आहे तुरीच्या विषयी. हा प्रश्न आहे तूर बाजारभावाने खरेदी करण्याचा. याच्यात सत्यता अशी आहे की हमी भाव 7,000 रुपये आणि प्रत्यक्षात बाजारात आता 12,000, 12,500, 13,000 रुपयानं तूर आता सध्या भाव आहे तुरीला. प्रश्न खऱ्या अर्थानं माझ्या सहकारी राजेंद्र राठोड यांचा असा आहे, याच्यात मान्य पणन मंत्री याच्यात एकदम हुशार आहेत. त्यांनी त्या प्रश्नाला थोडंसं उत्तर अर्ध दिलं, परंतु अर्ध बाजूला ठेवलं आहे की ज्या धान्य खरेदी होतं, MSP दरापेक्षा जेव्हा जास्त बाजारभाव असतो तेव्हा MAPP आणि DBPPचा एक ॲव्हरेज काढावा लागतो आणि या ॲव्हरेजनुसार हमी भाव द्यावा लागतो. सरकार बेसिक हे कामच करत नाही. सरकार बेसिक हे काम सरकारने प्रूव्ह करावं. मी आता ऑनलाईन बघितलं, चेक केलं मुद्दाम की 3 दिवसाचं MAPP किंवा DBPP average काढून याच्यात जो जास्त असेल तो भाव दिला पाहिजे, अशा प्रकारचं केंद्र सरकारने राज्य सरकारला सूचना दिलेल्या आहे. आणि सरकारने याच्या बाबतीत जागरूकता करण्याची आवश्यकता आहे, कारण कधीही खाजगी व्यापाऱ्याला देण्यापेक्षा या खरेदी केंद्राला देणं हे कधीही चांगलं असतं आणि याच्यासाठी शेतकऱ्यामध्ये जागरूकता होण्याची आवश्यकता असते. आता भाव 7,000 हमी भाव आहे आणि प्रत्यक्षात शेतकऱ्याला 12, 12,500 मार्केटमध्ये तुरीचा भाव असताना या MAPP आणि DBPPचा सरकार जाणीवपूर्वक प्रचार करत नाही. त्याच्याविषयी एक यंत्रणा सरकारने उभा करण्याची आवश्यकता आहे. दर 3 दिवसाचे ॲव्हरेज भाव दररोज सांगण्याची आवश्यकता आहे. जर असं केलं तर आता जे मंत्री महोदय म्हणतात की या आमच्या हमी केंद्रावर रिस्पॉन्स कमी आहे, याला कारण बेसिक आहे आणि वाटतं त्याच्याविषयी सरकार पावलं उचलणार.